नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, donald trump म्हणजेच आपले लाडके ट्रम्प तात्या, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. खरं तर अमेरिकेसारख्या देशाचे आपण राष्ट्राध्यक्ष आहो याचा त्यांना विसर पडलेला आहे असं आपल्याला वाटतं, कारण की त्यांचं वक्तव्य, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचा तो ॲग्रेसिव्हनेस आणि सतत सतत ते ट्विट करत राहणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते एका राष्ट्राध्यक्षाच्या गरिमेला शोभत नाही. ट्रम्प तात्या यांनी भारतावरती 50% tarrif लावला आणि त्या tarrif लावण्याचं कारण सांगितलं की भारत रशियाकडनं तेल विकत घेतो. खरं तर त्यांना भारताने त्यांच्याकडनं तेल विकत घ्यावं ही अपेक्षा आहे. अमेरिकेकडे सुद्धा तेलाचे खूप साठे आहेत आणि भारतासारखी मोठी बाजारपेठ ही रशियाकडे जात आहे. अमेरिकेला त्यामुळे त्या बाजारपेठेचा उपयोग करून घेता येत नाही आहे. अमेरिकेचे जे तेल आहे ते त्यांना भारताला महागात विकता येत नाही आहे. सध्या भारत काय करतोय, भारत रशियाकडनं तेल विकत घेतोय. भारताची तर गरज भागवतोच आहे, पण भारत रशियाकडनं घेऊन इतर देशांना सुद्धा ते तेल विकतोय. आणि या सगळ्या गोष्टीमुळं भारताचा तर चांगला आहे, फायदा होतो आणि व्हायलाच पाहिजे, कारण की आपला देश आहे, आपला देश पुढे जायलाच पाहिजे. पण अमेरिकेच्या पोटात दुखतंय, त्यांना वाटतं की भारत काय करतोय, रशियाकडनं तेल विकत घेतोय, स्वतःची गरज भागवतोय, स्वतःची बाजारपेठ तर फुलफिल करतोच आहे, सोबत बाहेरच्या देशांना पण वाटतोय. आणि या सर्व गोष्टीमुळे काय होतंय, आपले जे तेलाचे साठे आहे, आपला जो तेल जो आहे आपण साठेमधून एवढं जो काढलेला पैसा लावलेला आहे त्याचा उपयोग होत नाही काहीच, आपण तोट्यामध्ये राहतोय. आणि यामुळे ट्रम्प तात्यांनी काय डोकं लावलं, त्यांनी सांगितलं भारत हा रशियाला मदत करतोय युक्रेन वॉर लढण्यासाठी. भारत रशियाकडनं तेल विकत घेऊन रशिया युक्रेन वॉर जे आहे त्याला अजून बढावा देत आहे, अजून वाढवत आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या मागं खरं कारण जे आहे ना ते हेच आहे की भारत हा रशियाकडनं तेल विकत घेतोय, अमेरिकेकडनं नाही. ठीक आहे, परंतु काय, जो दुसऱ्यासाठी ना खड्डा खणतो तो स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडत असतो. मित्रांनो, भारतावरती ट्रम्प तात्यांनी जवळपास 50% tarrif लावला आणि त्या टॅरिफमुळं त्यांना वाटलं की भारत जो आहे त्याच्यासमोर गुडघे टेकल, त्यांना म्हणाल आम्हाला माफ करा, आमचा जो tarrif आहे तो कमी करा, आम्ही तुमच्याकडं जे तुम्ही जे सांगाल ते करल, आम्ही आमचा जो परम मित्र आहे, आमचा जो जुना मित्र आहे रशिया, त्याला दगा देऊ आणि आम्ही तुमच्याकडनंच तेल विकत घेऊ, असं ट्रम्प दादाला वाटलं होतं. पण भारत जो आहे ना एक सच्चा मित्र आहे. भारत हा जो आहे ना, जो जेव्हा मित्राला जेव्हा सर्वात जास्त याची गरज पडणार होती ना तेव्हा मदत करणारा मित्र आहे. भारत हा अमेरिकेसमोर झुकला नाही, भारताने त्या अमेरिकेला नाही का प्रार्थना केली नाही, उलट भारताने ताठ मानेने अमेरिकेला उत्तर दिलं आणि म्हटलं ठीक आहे, आम्हाला तुम्ही 50% tarrif लावताना लावा, आम्हाला नको आहे तुमची बाजारपेठ, आम्हाला नको आहे तुमचं मार्केट, पण यामुळे जो तोटा झाला आहे ना आता तो अमेरिकेचा झालेला आहे. अमेरिकेची जनता आहे त्यांचा जवळपास दिवसाचा खर्च जो आहे ना तो 75,000 रुपयावर पोहोचलेला आहे. त्यांना जी अंडी लागतात, जे चिकन लागतं, जे मांस लागतं खायला, जे भारतातनं एक्सपोर्ट होतं, जे बटाटे एक्सपोर्ट होतात आणि अशा इतर गोष्टी ज्या एक्सपोर्ट होतात त्या दैनंदिन वापराच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप महाग झालेल्या आहे. त्यामुळे त्यांचा जो रोजचा खर्च आहे, जो महिन्याचा खर्च आहे तो जवळपास 75,000 रुपयांवरती पोहोचलेला आहे. आणि यामुळे अमेरिकेची जी महागाई आहे ती जवळपास 2.9% म्हणजे 2.9% वाढलेली आहे. आणि या सर्व गोष्टीला जबाबदार ट्रम्प तात्या आहे, donald trump आहे. त्यांना वाटलं होतं यामुळे भारताला त्रास होईल, पण भारताने जो ट्रम्प तात्याने जो 50% tarrif लावला ना त्यावरती उत्तर असं सापडलं, भारताने त्यांच्या बाजारपेठेला अट्रॅक्टिव्ह बनवलं. म्हणजेच नरेंद्र मोदी यांनी GST reform केले, GST जरा अजून सुटसुटीत बनवला आणि त्यामुळे ज्या वेगवेगळ्या कार्स आहेत त्या स्वस्त झाल्या. आणि त्यामुळे काय होतं आहे, लोकं काय करतील, कार स्वस्त झाल्यावर कार्स विकत घ्यायला प्रयत्न करतील आणि त्यामुळे काय होईल, जे आहे लोकं जातील मार्केटमध्ये, पैसा खर्च करतील, भारताच्या अर्थव्यवस्थेला बूस्ट मिळेल. आणि यामुळे काय होतं, जे इंटरनॅशनल ज्या कंपनीज आहेत ना इतर, म्हणजे टेस्लासारख्या, त्यासुद्धा भारतामध्ये येण्याचा ट्राय करतील. ऑलरेडी टेस्ला भारतामध्ये आलेलीच आहे आणि तिला केवढा रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे, पण अजून जे इतर कंपनीज आहे अमेरिकेमधल्या ते येण्याचा ट्राय करतील आणि अमेरिकेवरती अमेरिकेतल्याच ज्या कंपनी आहेत ते प्रेशर क्रिएट करतील की नाही, तुम्ही भारतावर जो tarrif लावलेला आहे तो कमी करा, आम्हाला तिथे जाऊन व्यापार करायचा आहे, तुम्ही लावलेल्या tarrifमुळे आपल्या देशाचं आणि आमचं नुकसान होतं आहे. असं प्रेशर जे आहे भारताने ट्रम्प तात्यांवरती क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू आता त्याला ट्रम्प तात्या कशा प्रकारे उत्तर देतं. पण सध्या तरी अशी स्थिती आहे की अमेरिकेलाच जो आहे tarrifचा जो आहे अमेरिकेला tarrifमुळे त्यांनाच जो तोटा सहन करावा लागतो आहे. खरं तर बघायला गेलं तर चायना हा रशियाकडनं भारतापेक्षा जास्त प्रमाणात नाही का तेल विकत घेतो. चायना जो आहे ना एक नंबर आहे रशियाकडनं तेल विकत घेण्यामध्ये, तरीसुद्धा donald trump यांनी चायनावरती tarrif न लावता भारतावरती tarrif लावलं, कारण की अमेरिकन्सची नीतिमत्ता. मित्रांनो, अमेरिका हा जो आहे पाठीत खंजीर खुपसणारा कटप्पा मामा आहे, लक्षात ठेवा. अमेरिका जो आहे ना तो साप आहे, साप, स्नेक आहे. तो तुम्हाला दाखवल की मी खूप चांगला आहे, भारताला मदत करतो, पण आहे ना तो तुम्हाला वेळेवरती तुमचंच दूध पिणार आणि तुम्हालाच डसणार आहे. हे भारताने आता ओळखलेलं आहे. ठीक आहे, जे आहे ते आहे. तुम्हाला मित्रांनो कसं वाटला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.